नमस्कार. आज मी तुम्हाला घराणे आणि दोषांबद्दल थोडं सांगणार आहे. तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली तर लाईक आणि शेअर जरूर करा. जर नाही आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक जातकाच्या जन्मपत्रिकेतील योग वेगळे असतात आणि आपण म्हणतो हे योग ग्रहांच्या स्थितीप्रमाणे येतात. हा भाग असला तरी एकाच घराण्यातील व्यक्तीच्या पत्रिकेतील योग हे सर्वसाधारण एकच येतात. म्हणून तर वडिलांच्या जन्मस्थ स्थितीतील ग्रहयोग मुलाच्याही पत्रिकेत तसेच आलेले दिसतात. वडिलांच्या पत्रिकेतील नक्षत्र, ग्रह, त्यांची स्थिती ही 25-30 वर्षानंतरही तशीच येते. जन्म कोणालाही ठरवून घेता येत नाही. म्हणून तर आज इतकी विज्ञानाने प्रगती करूनही ठरवून जन्मवेळ घेता येत नाही. ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. वडिलांच्या जन्मामध्ये आणि मुलांच्या जन्मामध्ये असणारा फरक किंवा दोन मुलांमध्ये असणारा फरक हा जरी असला तरी प्रत्येक वेळी या ग्रहांची स्थिती एकसारखीच का येते हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मला वाटतं घराण्यातील दोष येतात, चांगल्या वाईट घटनांची जी पुनरावृत्ती होते ते या घटना सांगण्यासाठीच हे ग्रहयोग एकसारखे येत असले पाहिजे. ही ग्रहस्थिती एक दोन पिढ्यातच दिसत नाही, तर ती त्या पूर्वीच्याही पिढीतील जातकांच्या जन्मपत्रिकेतील ग्रहस्थिती एकसारखी असलेली दिसते. एखादी घटना घडल्यानंतर त्या घटनेची नोंद कुठे ना कुठे होतेच. ही झालेली नोंद महत्त्वाची कोणती घटना घडली आणि नोंद झाली नाही असे होतच नाही. म्हणून तर आमचे गुरुजी डॉक्टर राजेंद्र पोळ या पत्रिकेला 7-12चा उतारा म्हणतात. त्या घराण्याच्या इतिहासाची नोंदही राहणारच, त्यात नव्या जुन्याची भरही पडणार. ते घराणे तसेच आहे, बदलणार आहे तो जातक आणि तोही त्या घराण्याचा वंशाचा. ही गोष्ट महत्त्वाची आहे. ज्या घराण्याशी जो जातक नाते सांगतो पण त्याचा जन्मस्थ भाव हा कोणी वेगळ्याच घराण्यातील असतो, अशांच्या पत्रिकेतील योग हे वेगळेच असतात. म्हणून तर प्रथम त्या जातकाच्या जन्मस्थ वडिलांचा विचार हा जन्मपत्रिकेवरून केला जातो.
आई वडिलांप्रमाणेच मुलाच्या पत्रिकेतील योग दिसतात. हा जरी भाग असला तरी आई वडिलांसारखाच मुलाचा चेहरा नसतो, तो वेगळा असणे हा भाग मात्र वेगळा आहे. या वेगळ्या चेहऱ्याने बऱ्याच वेळा मोठी वादळेही उठलेली आहेत. आपल्या प्राचीन काळापासून शास्त्रामध्ये स्त्रीने गर्भ राहिल्यापासून प्रसूतीच्या काळापर्यंत कसे राहावे, कसे वागावे, काय खावे, काय प्यावे व कोणत्या गोष्टी करू नयेत हे असे नियम घातलेले आहेत. त्यात एक महत्त्वाचा नियम असा आहे की गरोदर स्त्रीची नेहमी उठण्याची बसण्याची खोली शृंगारलेली किंवा सजवलेली असावी. चांगल्या कर्तृत्ववान पुरुषांचे फोटो तेथे लावावे. त्यातच सर्वात महत्त्वाचा नियम असा की गरोदर स्त्रीने सर्वांच्या आधी अगोदर उठून कोणत्याही पुरुषाचे तोंड न पाहता फक्त पतीचेच तोंड पाहावे. सध्या घोड्यांची पैदास करणारे लोक घोडीबरोबर समागम करण्याकरता एक घोडा वेगळा व त्यावेळी घोडीसमोर उभा करण्याकरता दुसरा असा चांगला देखणा घोडा असे दोन घोडे वापरतात. समोर असलेल्या चेहऱ्याचे आकर्षण हे गर्भाला असते, म्हणूनच काही नियम झाले. हा प्रकार होतो म्हणूनच नस्ल या शब्दाला फार किंमत आहे. प्रत्येक जातक आपल्या घराण्यातील गुणदोष घेऊनच जन्माला येतो. ज्यावेळी हे गुणदोष आपण म्हणतो त्यावेळी त्याचे वर्गीकरण करणेही गरजेचे आहे. प्रत्येकाला दैव असतेच. या दैवयोगात भोगणे हे महत्त्वाचे. भोगणे म्हणजे शरीराने भोगणे आणि मनाने भोगणे असा प्रकार इथे करता येईल. शरीर म्हणजे रवी आणि मन म्हणजे चंद्र. यांची वर्गवारी केली असता दैवाचे प्रकार, पहिला प्रकार स्वतःचं दैव, दुसरा पितृदैव, तिसरं घराण्याचं दैव, चौथं मातृदैव, पाचवं घराण्याची किंवा स्वतःचं भूदैव, सहावं पत्नीदैव, सातवं संतती दैव आणि आठवं संगत दैव. या 8 प्रकारची दैव प्रत्येक मनुष्य भोगत असतो. प्रत्येक जातक दोन प्रकारे भोग भोगत असतो, एक शरीराने आणि दुसरा मनाने. ज्यावेळी पत्रिकेतील रवी कोणत्याही कारणाने बिघडलेला असतो त्यावेळी त्याला शरीराचे भोग भोगण्याची वेळ येते.
त्याला त्याच्या आयुष्यात अपमानित होणे, तुरुंगात जाणे, अन्नान्न दशा होणे या प्रकारचे सर्व भोग तो भोगतो. तसंच चंद्र कोणत्याही कारणाने बिघडला तर तो मनाने अत्यंत विचित्र होतो. दुसऱ्यांचा द्वेष करणे, दुसऱ्यांचे भले झालेले न पाहणे, दुसऱ्या भिन्न लिंगी व्यक्तीकडे भोगलालसेने पाहणे यासारखे प्रकार दिसतात. असे अनेक प्रकार होतील. या 8 प्रकारात आपल्या घराण्यातील दोष तर दिसतातच, पण हेच दोष पुन्हा पुन्हा आलेलेही दिसतात. कोणतीही घटना घडल्यानंतर ती पुन्हा पुन्हा होताना दिसते, याला कारण ही हेच आहे. मुलाच्या जन्मानंतर वडिलांची स्थिती चांगली होणे किंवा ती स्थिती ढासळणे यालाही कारण असणारच आहे. जर पत्नीच्या नशिबी दरिद्री योग असेल तर त्या जातकाची जन्मपत्रिका कितीही चांगली असली तरी त्याला यश येणार नाही. कारण त्याला जर यश आले, त्याची स्थिती चांगली झाली तर त्याच्या पत्नीलाही ते वैभव प्राप्त होणार असते. पण इथे ती दरिद्री असेल तर तिचा पतीही आपोआप दरिद्री होतो, हा नियम आहे. म्हणून पूर्वी एक मत होतं, मुलगी करताना श्रीमंताची करावी आणि मुलगी देताना ती गरिबाला द्यावी. या मतामध्ये मतभिन्नता असेल, पण या गोष्टीचा मतितार्थ समजून घेणे गरजेचं आहे. एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो असे तसंच याच्या उलटही घेता येईल. घराण्यात होणाऱ्या घटना, त्यात पडणारा फरक हा प्रत्येक पिढीत वेगवेगळ्या वेगळ्या घराण्यातील येणाऱ्या स्त्रिया यांच्यामुळेही हा फरक पडलेला दिसतो. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. इथे आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल. एकाच घराण्यातील मुलाची लग्ने ज्यावेळी वेगवेगळ्या घराण्यातील मुलींबरोबर होतात त्यावेळी त्यांच्यामध्ये असणारा फरक जो त्यांच्या प्रत्येकाच्या स्थितीमध्येही फरक पडलेला आपल्याला दिसेल. एकाच पत्रिकेवरून केलेले जाणारे रीडिंग का चुकते याला खूप कारणे आहेत. घराण्यात जन्माला येणारे अपत्य आणि त्याची जन्मकुंडली हा त्या घराण्याचा नवीन सातबाराचा उताराच असतो.
प्रत्येक वेळी ज्योतिषाला सांगितले जाते, आमच्या घरच्या भावांची परिस्थिती खूप चांगली आहे, पण आमचीच अशी आहे. याला हेही एक कारण असते जे या परिस्थितीला फरक पाडू शकते. यालाच कारण आपण पत्नी दैव म्हणू शकतो. आईच्या नशिबी असणारे योग तसेच मुलीच्या नशिबी आलेले दिसतात. हाही प्रकार याच दैवयोगामधला आहे. एखाद्या घराण्याचे घर हे बाधित असते, असे असणारे घर किंवा जागा याही गोष्टींचा उल्लेख केला पाहिजे, कारण भूदैव हा एक दैवयोगातील प्रकार आहे. जातक ज्या ठिकाणी जन्माला येतो तो भाग, तो प्रदेश, ती जागा ही महत्त्वाचीच. त्या जागेचाही त्याच्या आयुष्यावर परिणाम होत असतो, जो आपण चतुर्थ स्थानावरून बघतो. पण या ठिकाणी अष्टम स्थानाचे आणि चतुर्थ स्थानाचे असणारे संबंध, व्ययात असणारे ग्रह यांचाही संबंध जागेतील दोषांबद्दल दाखवतात. एखाद्याच्या नशिबी बाधित जागा मिळण्याचा जो योग असतो तो त्याला त्या पद्धतीने तिथे घेऊन जातोच. एखादी बाधित जागा मालकीची झाल्यानंतर पडणारा फरक हा महत्त्वाचा असेल. ग्रहमान कसेही असू देत, कितीही चांगले ग्रहमान असले तरी परिस्थितीमध्ये फरक पडत नाही, ही गोष्टही तितकीच महत्त्वाची आहे. काही वेळा अशी बाधित जागा आल्यानंतर काही नाट्यमय घटना घडतात, असा खूप जणांचा अनुभव आहे. बाधित असणारी वास्तू ज्या ज्या जातकांकडे जाईल त्यांच्या आयुष्यात त्या वास्तूचा परिणाम झालेला दिसतो. प्रत्येकाच्या घराण्याचे कुलदेव आणि कुलदेवी असतेच, हा नियम चुकत नाही. त्या पद्धतीने परड्यातील देव जे आपण स्थानदैवत असंही म्हणतो, त्या पद्धतीने अधिक असणारी देवी व देव हा ही एक भाग आहे. जर या देवतांच्या सेवेमध्ये फरक पडला तर तोही आपल्याला दिसतो. आज सर्वसाधारण घराण्याची कुलदेव वा कुलदेवी माहीत नाही असा प्रकार झाला आहे. याला कारण विभक्त कुटुंब पद्धती, यामुळे हा भाग झालेला आहे. आपल्या घराण्याचा इतिहास जो महत्त्वाचा आहे तोच आपण बघत नाही. त्या घराण्याच्या रूढी परंपरा या महत्त्वाच्या असतात, त्यांनाच आपण विसरलो तर दुसरं काय होणार? मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे तुम्हाला मी दिलेली माहिती चांगली वाटली तर लाईक आणि शेअर करा.
आणि तुम्हाला जर अशाच प्रकारची माहिती पुढे सुद्धा पाहिजे असल्यास माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.